आज आम्ही तुम्हाला अशा मराठी अभिनेत्रींबद्दल सांगणार आहोत ज्यांचे मराठी राजकारण्यांसोबत खास संबंध आहेत. यामध्ये पहिलं नाव आहे varsha usgaonkar. Varsha usgaonkar यांचे वडील अच्युत उसगावकर हे गोव्यातील राजकारणामधलं खूप मोठं प्रस्थ होतं. ते महाराष्ट्र गोमंतक पार्टीचे नेते होते. त्यांनी गोव्याच्या विधानसभेत सभापती म्हणून देखील काम पाहिलं आहे. दुसरं नाव आहे शर्वरी वाघ. शर्वरी वाघ हिचा मुंजा हा सिनेमा खूपच गाजला. शर्वरी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांची नात आहे. मनोहर जोशी यांची मुलगी नम्रता हिची ती मुलगी आहे. यातलं तिसरं नाव आहे अश्विनी महांगडे. आई कुठे काय करते मधील अनघा म्हणजेच अश्विनीनं आपल्या भावाच्या आणि वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत राजकारणामध्ये प्रवेश केलाय. अश्विनीचा भाऊ बद्री हा पसरणी गावाचा उपसरपंच आहे, तर तिचे वडील प्रदीप कुमार महांगडे हे सामाजिक कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थानिक पातळीवरचे ज्येष्ठ नेते होते. पुढचं नाव आहे सुचित्रा बांदेकर. सुचित्रा बांदेकर यांना अख्खा महाराष्ट्र ओळखतो. सुचित्रा बांदेकर यांचे पती म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके भाऊजी adesh bandhekar हे राजकारणात सक्रिय आहेत. ते शिवसेनेचे नेते आहेत. bhumi pednekar बॉलिवूडमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण करण्यात यशस्वी झाली आहे. bhumi pednekar हिचे वडील देखील राजकारणी होते. भूमीचे वडील सतीश पेडणेकर हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठं नाव होतं. एकोणीसशे ऐंशी मध्ये ते काँग्रेस पक्षाकडून परळ विधानसभा मतदारसंघातून विधानसभेचे सदस्य म्हणून निवडून आले. त्यांनी महाराष्ट्राचे गृह आणि कामगार मंत्री म्हणून काम केलंय. सोबतच झोपडपट्टी सुधारणा, गृहदुरुस्ती आणि पुनर्बांधणी हे मंत्रालयही त्यांनी सांभाळलं आहे. भूमीची आई सुमित्रा या हरियाणातील युवा काँग्रेससाठी काम करत होत्या. पुढचं आणि सर्वात महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे जेनेलिया देशमुख. वेड सिनेमातून सगळ्यांना वेड लावणाऱ्या जेनेलिया यांचे सासरे विलासराव देशमुख हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिले आहेत. सध्या राजकारणात सक्रिय असलेल्या नवनीत राणा यांनी तेलुगू आणि मल्याळी सिनेमांमध्ये काम केलंय. त्यांचे पती रवी राणा हे राजकारणातील सक्रिय नेते आहेत. बॉलिवूड अभिनेत्री रकुलप्रीत सिंग हिला सर्वच जण ओळखतात. रकुलप्रीत ही धीरज देशमुख यांची वहिनी लागते. धीरजची बायको दीपशिखाचा सख्खा भाऊ जॅकी भगनानी सोबत रकुलने लग्नगाठ बांधली आहे. धीरज हे विलासराव देशमुख यांचे पुत्र असून ते आधी काँग्रेसचे आमदार राहिलेले आहेत. आणि यातलं शेवटचं नाव आहे जे तुमच्यासाठी खूपच शॉकिंग असेल, हे नाव आहे janhvi kapoor. हो, janhvi kapoor ही महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांची होणारी नातसून आहे. जान्हवी सुशीलकुमार शिंदे यांच्या मुलीचा मुलगा शिखर पहारिया याला डेट करते आणि ते लवकरच लग्नबंधनात अडकतील. तर मग या व्हिडिओतील कोणत्या अभिनेत्रीच्या नात्याबद्दल तुम्हाला माहिती होतं आणि कोणत्या नाही हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.